Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत सासवड पालखी मैदानाशेजारील पुरंदरचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे यांच्या कार्यालयामध्ये. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढील काही काही दिवसामध्ये विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था याच्या निवडणुका होणार असून याची सुरुवात भारतीय जनता पार्टी असेल, सर्वच पक्षांनी त्याची सुरुवात केलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे विशेष टीम देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून प्रसार माध्यमांसाठी माहिती देण्यासाठी सध्याला उपलब्ध आहे. आज आपण आहोत माजी पुरंदरचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे यांच्या कार्यालयामध्ये आणि पुरंदरमधील भारतीय जनता पार्टीची परिस्थिती सक्षम पक्ष म्हणून आता लोकांच्याकडे पर्याय उपलब्ध झाला झालेला असताना तालुक्यामध्ये जी काही विविध विकास कामे असतील, काही संघटनांच्या युवा मोर्चा असेल, किसान मोर्चा असेल, याची बांधणी कशा पद्धतीने तालुक्यामध्ये चाललेली आहे याच्याही माहिती आपण पुरंदरचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते यांच्याकडून घेणार आहोत आणि ती आपण त्यांच्याशी बोलणार. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता पुरंदर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी एक सक्षम पार्टी म्हणून पुढे येत असताना पुरंदरमधील जनतेच्या वेगळ्या अपेक्षा निर्माण होत आहेत आणि त्याच्या संदर्भातच आपण चर्चा करणार आहोत की पुढील आगामी भारतीय जनता पार्टीची दिशा काय असेल. यामध्ये सासवड नगरपालिका असतील, जेजुरी नगरपालिका असेल, नीरा क्षेत्र असेल, यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ज्या निवडणूक आहेत त्याचा बी पार्ट असणार आहे. तर भारतीय जनता पार्टीची पुरंदर तालुक्यातली सध्याची जी ताकद आहे ती कोणत्या प्रकारची आहे?
नमस्कार. <clears throat> Bharatiya Janata पक्ष, मला तर त्याच्यामध्ये आज आपण पाहिलं असेल की जगामध्ये लोकप्रियता असणारे आणि भारताचं एक कर्तबगार नेतृत्व म्हणून आज आपल्या सगळ्यांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे तिसऱ्यांदा त्या ठिकाणी पंतप्रधान झाले आणि देशामध्ये खूप एक चांगल्या प्रकारचं विकासाचं पर्व पुन्हा त्या ठिकाणी नव्यानं चालू झालं. जगामध्ये ह्या गोष्टीचं त्या ठिकाणी कौतुक केलं जातं. मधल्या काळात निवडणूक झाली त्यावेळेला काय घडलं, कुठली मतं कुठं गेली, कुठला समाजाला काही गैरसमज झाले, हे सगळं आपण पाहिले. पण तरी त्याच्यामध्ये जगामध्ये जे भारतातले लोक जगामध्ये गेले त्यांना हे माहिती होतं की कसल्या परिस्थितीमध्ये मोदी साहेब त्याच्यामध्ये पंतप्रधान झाले तर आपला देश हा जगामध्ये त्या ठिकाणी हा दुसऱ्या क्रमांकावरती, पहिल्या क्रमांकावरती जाऊ शकतो, हे आत्मविश्वास आणि तशी खात्री अनेक लोकांना असल्यामुळं हे समाजाचा तिढा जरी निर्माण झाला असला तरी याच्यामधून त्या ठिकाणी सत्तास्थानी मोदी साहेब त्या ठिकाणी बसलेले आपल्याला पाहायला मिळते. पुरंदर विधानसभा मतदारसंघाचा आपण विषय सांगितला. पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये मी पाच वर्ष सक्षमतेनं काम केलं हे जनतेनं पाहिलं. विकास काय असतो ते जनतेला आपण त्या ठिकाणी दाखवून दिला. त्यावेळेला त्या ठिकाणी त्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारं नेतृत्व अजितदादा पवार साहेबांचं एक भक्कम पाठबळ मला होतं आणि मी काय जे केलं ते पुरंदरच्या जनतेला, संपूर्ण विधानसभा मतदारसंघाला माहिती आहे आणि त्याचा आजही उल्लेख अनेक गावामध्ये गेल्यानंतर ते लोक त्याच्यामध्ये सर खूप पटपट सांगायला सुरुवात करतात. आता आपण पाहतोय गेल्या माझं दोन हजार नऊला विधानसभेची माझी मुदत संपली आणि आज पंधरा वर्ष होतील. काही काळ त्याच्यामध्ये दहा वर्ष वेगळे लोकप्रतिनिधी होते, आत्ता त्याच्यामध्ये वेगळे लोकप्रतिनिधी आहेत. जनतेनं त्या ठिकाणी विश्वास दाखवला. दहा वर्ष विजय बापूंनी काम केलं, पाच वर्ष त्या ठिकाणी त्यातले पाच वर्ष बापूंनी मंत्री म्हणून काम केलं, आत्ता त्याच्यामध्ये पाच वर्ष जगताप साहेब काम करतात. शेवटी लोकांना काय हवं आहे हे खऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे. लोकांच्या अडचणी काय आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. भारतीय जनता पक्षाच्यामध्ये प्रवेश करताना विकास होण्यासाठी मी स्वतः त्या ठिकाणी निर्णय घेतला की इथल्या कष्टकरी शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. हवेली तालुक्यामध्ये आमचे नोकरदार चाकरदार मंडळी आहेत, त्यांचे तिथे तिथले प्रश्न त्या ठिकाणी अत्यंत गतीने सोडवले गेले पाहिजेत. शिक्षणाचा प्रश्न असेल, नोकऱ्यांचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, हे सगळे सोडवले गेले पाहिजेत. म्हणून भारतीय जनता पक्ष हा केंद्रामध्ये त्या ठिकाणी सत्तेत आहे, राज्यामध्ये त्या ठिकाणी सत्तेत राहणार आहे. म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं जनतेच्या हितासाठी आणि सामान्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला.
एक वर्ष झालं आम्ही त्याच्यामध्ये लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काही प्रश्न त्या ठिकाणी त्यांची मांडणी करून त्या सोडवण्यासाठी आवश्यक त्या गोष्टीची त्यांची मदत घेण्याचा प्रयत्न करतोय. पण खरा प्रश्न कुठं असतो की तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी असतात ज्या ज्या विधानसभा मतदारसंघात, ते खऱ्या अर्थानं ते तालुक्याचे मुख्यमंत्री असतात, ते विधानसभा क्षेत्राचे मुख्यमंत्री असतात. सगळ्याच विकासाला पैसा लागत नाही, सगळ्याच गोष्टीला काही पैसा लागत नाही. अनेक अशा गोष्टी आहेत की ज्याला त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की निम्म्याहून अधिक गोष्टी की त्याच्यामध्ये पैसा नसला तरी त्याच्यामध्ये नियोजन आपण केलं तर त्या जनतेला त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक व्हायला मदत होते. पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये हवेली तालुका असेल किंवा सासवड नगरपालिका, जेजुरी नगरपालिका किंवा पुरंदरचा ग्रामीण भाग असेल, हा व्यापक आहे सगळा. मी आज त्याच्यामध्ये तुम्ही जे काही मगाशी विषय मला सांगितला की सासवडच्या संदर्भातच आपण बोलूया.
सासवडच्या संदर्भात भाऊ, आता जे काही समस्या आहेत की त्याच्यामध्ये शेत आपल्या पुरंदर तालुका हा काही ठिकाणी सीताफळाचं उत्पादन, अंजिराचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, परंतु फिक्स अशी तिथं बाजारपेठ नाही. व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना माल नेताखिनी अडचणी आहेत. संपूर्ण रस्त्याचं काही इंटरने इंटरनल जे रस्ते आहेत छोटे छोटे ते काम करताखिनी उकरले जातात, परंतु त्याच्यावर परत काही काम केलं जा जात नाही. सासवडमध्ये ज्या काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये सुरक्षा असेल किंवा बाकीच्या सर्वच लाईट लाईट वीज, रस्ते, आरोग्य, बाकीच्या गोष्टी याबद्दल बोलायचं तर तुम्हाला माहिती आहे. या सरकारी हॉस्पिटलच्या संदर्भातला काय मुद्दा आहे तुमच्याकडे?
मी तुम्हाला एक तर नम्रतापूर्वक सांगू इच्छितो, जे आता लोक हा त्याच्यामध्ये आपली पत्रकार परिषद ऐकणार आहेत त्यांनाही नम्रतापूर्वक सांगू इच्छितो की मी कधी त्या ठिकाणी विरोधाला विरोध म्हणून राजकारण केलेलं नाही किंवा आजही त्या ठिकाणी कोणाच्याबद्दल मला ते करायचं नाही आहे. पण अनेक वेळा पत्रकार येतात, विचारतात आणि अनेक वेळा आपण गप बसतो तर त्या लोकांचा गैरसमज होतो की हे गप गप का बसतात. आता आपण आज आला, आपण हा प्रश्न मला विचारताय म्हणून आपण ही चर्चा करतोय. मी होऊन त्याच्यामध्ये कधीही काही त्याच्यामध्ये मी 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 कधी त्या ठिकाणी स्वतःहून कुठं इंटरव्ह्यू द्यायला जात नाही किंवा काय विषय मांडला.
पुणे जिल्हा उप
आता आपण विषय मांडले, आता ह्या विषयामध्ये बघा, सासवड शहरामध्ये आज तुम्ही पहा की आठवड्यातनं दोन दोन दिवस लाईट नसते, चार चार पाच पाच तास सात तास सात ला लाईट नसते. अनेक वेळा त्याच्यामध्ये गुरुवारची दिवसभर लाईट नसते.
अहो, छोटे मोठे जे उद्योग व्यावसायिक त्यांचे किती हाल. मी स्वतः आमदार होतो. सासवडची लाईट अजूनही लोकांनी सांगावं, सासवड तालुक्याच्या ठिकाणी सासवड विकसित होत चालले. पुणे शहरात लाईट कायम असती, हडपसर असेल, आंबेगाव असेल, फुरसुंगी असेल, इथं लाईट कायम असते. मग सासवड हे तालुक्याचे ठिकाण असताना इथली लाईट जायचंच कारण काय? याचा अर्थ कुठेतरी निष्क्रियता आहे. आणि ती लाईट अहो सात सात आठ आठ तास येत नाही. लोकांचे सगळे उद्योग व्यवसाय विस्कळीत होतात. आणि हे आज नाही आहे, अनेक वर्षापासून हा कार्यक्रम चालला आहे. याच्याकडे दुर्लक्ष आहे. आपण सांगितलं सासवडला त्याच्यामध्ये जिल्हा उपरुग्णालय शंभर कॉटचं त्या ठिकाणी मंजूर आहे. अहो साहेब, आम्ही ज्या वेळेला आमदार होतो ना त्यावेळेला जे काही डेव्हलपमेंट केली त्या सासवड रुग्णालयाची, त्याच्यानंतर नेमकं काय झालं याचा प्रश्न त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तिथं त्या ठिकाणी पहा. आज एवढं मोठं सासवड वाढतंय का आपण मोठं हॉस्पिटल करू शकलो नाही? सासवड नगरपालिका आज त्याच्यामध्ये काही आता गोष्टी घडल्या. काल एक त्या ठिकाणी अतिशय चुकीची गोष्ट घडली जी सासवडला अशोभनीय आहे. गोळीबाराची घटना घडली ना काल. या सगळ्या याच्यामध्ये सी सी टी व्ही आपल्याला सासवड नगरपालिकेमध्ये किती कव्हरेज करतायत, किती सी सी टी व्ही लावलेत, लोकांना काय त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये संरक्षण, याच्यामध्ये नागरिकांना त्याच्यामध्ये वाहतुकीचा किती त्रास आहे, काय परिस्थिती आत्ता, सिग्नल यंत्रणा आहे का, काय सिग्नल यंत्रणा सासवडमध्ये त्याच्यामध्ये बसू शकले नाही, त्याच्यामध्ये पार्किंग व्यवस्था काय आहे, कुठेही कशाही गाड्या लागल्यात काय, त्याच्यावर नियंत्रण नाही कोणाचं. पिण्याचा पाण्याचा प्रश्न, अहो सासवड एवढं झपाट्याने वाढतं आहे. अशोक टेकवडे ज्या वेळेला आमदार झाला त्यावेळेला अशोक टेकवडेला एक दिवस असं लक्षात आलं की एवढं वाहतूक वाढणार आहे भविष्यामध्ये, म्हणून दोन हजार सात साली अशोक टेकवडेनं चार पदरी रस्ता करण्याचा निर्णय त्या ठिकाणी सरकारपुढं मांडला. तो होत नव्हता, बावीस बैठका घेतल्या आणि शेवटी मी त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या समोर आडवं राहिलो उभा, म्हणलं हे मंजुरी करा. जर अशोक टेकवडे आमदार असते तर तो तीन वर्षातच हा सगळा विषय काय झालेला असता, चार पदरी रस्ता मी मंजूर करून घेतला रस्ता तो क्लिअर झाला असता. आजही त्या रस्त्याचं काय चाललंय, काम चाललंय. दोन हजार सात दोन हजार नऊ नऊ नंतर आज पंधरा वर्ष आलं, पंधरा वर्ष चार पदरीचं काम चाललंय. ठीक आहे, नंतर नितीन गडकरी साहेबांनी लक्ष घातलं, तो चाललाय. आज विचार करा, पिण्याचा पाण्याचा प्रश्न सासवड एवढं वाढतंय झपाट्याने, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात काय नियोजन केलं आपण? आम्ही विचारायला गेलो तर म्हणते स्टोरेज टँक कमी आहेत, का बांधून घेतले नाही? तुम्हाला कोणी त्याच्यामध्ये तुमचे हात बांधले होते? पिण्याच्या पाण्याची योजना माझ्यासारखा जर आमदार असता तर त्याच्यामध्ये पंचवीस तीस वर्षाचं पुढचं काय केलं असतं, नियोजन केलं असतं.
नियोजन.
आणि पा आणि किती पैसे पाण्याच्या योजनाला देशामध्ये पैसा आहे, पिण्याच्या पाण्याच्या योजनासाठी देशामध्ये पैसा आहे. छोट्या छोट्या ग्रामपंचायतीमध्ये पाच पाच दहा दहा कोटीची पिण्याच्या पाण्याच्या योजना झाल्या. सासवडला या नागरिकांना काय वेठीला धरले आपण, याचं उत्तर त्या ठिकाणी द्यावं लागेल, याचं उत्तर द्यावं लागेल.
कार्यक्षमतेनं काम केलं असतं, मी तुम्हाला पुन्हा सांगतो, तर हा पिण्याचा पाण्याचा प्रश्न राहिलाच नसता. वीर धरण पुरंदरच्या हद्दीत, तिथं काय कोण कोर्ट मॅटर करणार आहे का? का पिण्याला पाणी उचलतं म्हणून झालेलं नाही आहे. त्याच्यामध्ये आपण पाहतोय सगळ्या सासवड गावामध्ये सगळं खड खड्डे क म्हणजे सगळं खड सगळ्या रस्त्यात खड्डे. इथं त्याच्यामध्ये पी एम टी बस स्थानकाची तिथं काय परिस्थिती आहे, काय तिथं सकाळच्या बाहेर काय बाजार भरलेला असतो, सगळ्या सगळी वाहतूक काय झालेली असती, अडथळलेली असते. कुणाचं नियंत्रण त्याच्यावर? त्या पी एम टी स्थानकामध्ये आमचे गोरगरीब माणसं त्याच्यामध्ये येऊन उभे राहतात, त्यांना काय आहे संरक्षण तिथं? काहीही नाही. पी एम टी बस स्थानकाच्या तिथं कसलं संरक्षण आहे नागरिकांना? सासवड शहरामध्ये एवढे टॅक्स वाढले, त्या प्रमाणात लोकांना सुविधा आहे का? का लोक ओरडतात? टॅक्सेस तुम्ही वाढवले, सुविधा त्या पद्धतीने दिल्या नाहीत. त्याच्याही पलीकडे जाऊन त्याच्यामध्ये आता हडकोच्या बाजून तुम्ही वरती जावा, वाघेरे कॉलेजच्या मागच्या बाजूला काय आहे तिथं सगळा कचऱ्याचा त्याच्यामध्ये प्रादुर्भाव निर्माण झाला आहे. कुठं जातोय तो वास सगळा? तो हडकोमध्ये येतोय. इथल्याच नागरिकांना त्याचा त्रास होतोय. आज शहरातलं सांडपाणी, हे सगळं सांडपाणी जे आहे त्याच्यावर कुठलं प्रोसेस नेमकं केलं जातं, काय प्रक्रिया केली जाते, आज सगळं ते आपण म्हणतो आमची करामाई करामाई आणि वैभव असणारे पुरंदरचे वैभव असणाऱ्या करामाईच्या तीरामध्ये हे सगळं सांडपाणी काय केलेलं आहे, सोडून दिलं. कोणाची जबाबदारी याची? नेमकं आपण का त्याचं सगळ्या गोष्टी क्लिअर करत नाहीत, का त्याच्यावर प्रोसेस चांगल्या पद्धतीने करत नाहीत? आज तहसीलदार कचेरीत गावागावातून लोकं येतात, त्या तहसीलदार कचेरीवर गेलं तर अनेक लोकं त्याच्यामध्ये ते येतात व दिवस दिवस तिथं त्याच्यामध्ये त्यांना कामाअभावी तिथं ब थांबून ताटकळत बसावं लागतं. महिलांना स्वच्छ असणारं तिथं स्वच्छतागृह नाही आहे, ही प्र नाही आहे, प्रसाधनगृह नाही आहे.
प्रसाधनगृह
अहो आपण कुठं चाललो आहे आणि आपल्याकडे काय नेमकं असं होतं आहे? याच्याही पलीकडे जाऊन आता जे डिवायडर आहेत त्या डिवायडरला आवश्यक असणारं काही त्याच्यामध्ये रात्रीच्या वेळचं हे बसवलेलं नाही आहे, रिफ्लेक्टर बसवलेलं नाहीत. मागच्याच आठवड्यामध्ये डी एस पी कार्यालयासमोर एक पार गाडी त्या डिवायडरवर चढून त्याच्यामध्ये उभी होती.
D Y S P
अनेक अपघात झाले. कोण जबाबदार याला? का आपण त्याच्यामध्ये निष्काळजीपणानं काम करतोय? का आपण आपले अधिकार वापरत नाही आहे? हा त्यातला खा महत्त्वाचा विषय आहे. आज त्याच्यामध्ये बघतोय शाळा कॉलेज सासवडला एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेत. हे रोड रोड रोमियो तिथं त्याच्यामध्ये उभे असतात. मुलींना विद्यार्थिनींना त्याच्यामध्ये अक्षरशः त्याच्यामध्ये सळोपळं होते. का त्याचा बंदो त्यांचा बंदोबस्त होऊ शकत नाही? हे जे चाललेलं आहे हे त्याच्यामध्ये कोणाच्या विरोधात मी बोलत नाही आहे, पण हे करण्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी ही कार्यक्षम त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधीची असते.
आणि ती त्या ठिकाणी पार पाडणं आवश्यक असते. भारतीय जनता पक्षाचा तोच दृष्टिकोन आहे. मी सासवडपुरतंच आत्ता फक्त बोललो आहे. भारतीय जनता पक्षाची केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता येणारे उद्याचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब असणार आहेत. आमचं म्हणणं जनतेला हेच आहे की हे सगळं काम करण्याची शक्ती, ताकद हे भारतीय जनता पक्षामध्ये आहे. भारतीय जनता पक्षाचा आमदार करा, हे सगळे प्रश्न त्याच्यामध्ये एक वर्षाच्या आत निकालात लागवण्याची आणि विकासाला त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका ही भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून नक्कीच त्या ठिकाणी आम्ही करून दाखवू, हाच विश्वास या निमित्तानं देखतो. पुढच्या वेळेला निश्चितपणाने त्या ठिकाणी आपण तालुक्याच्या विस्तारीकरणार, तालुक्यातल्या प्रश्नासंदर्भात नक्कीच बोलूया. पण आमचं कोणाबद्दलही त्या ठिकाणी कसलंही वैरत्व नाही, आमचा कोणालाही त्या ठिकाणी विरोधाला विरोध नाही. फक्त सर्वसामान्य गोरगरीब शिक्षक पेशातला नोकरदार असेल, कष्टकरी शेतकरी असेल, यांना सासवडमध्ये सा स्वाभिमानानं आणि अतिशय सुरक्षित भावनेनं राहता आलं पाहिजे, यासाठीच आमचा हा त्या ठिकाणी निश्चितपणानं पुढचा प्रयत्न राहणार आणि त्यासाठी भारतीय जनता पक्ष चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवेल. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्याबरोबर पुरंदरचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे यांनी पुढील काळामधील जी काही त्यांची व्यूहरचना आहे किंवा काम करण्या जे काय काम करायचे त्यांनी फक्त आज सासवडपुरतं त्यांनी काही गोष्टी आपल्याबरोबर मांडलेल्या आहेत की सासवडच्या ज्या काही जनसामान्यांच्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये कुठंतरी जे लोकप्रतिनिधी आहेत सर्वच पक्षातील नेत्यांनी याकडे लक्ष वेधून सर्वसामान्य लोकांना या त्रासातून तसेच ज्या काही घटना पुढील काळामध्ये एक घटना त्यांनी मेन्शन केली, परवाशी झालेली घटना, अशा काही घटना पुढे होऊ नयेत यासाठी त्यांनी काही सजेशन्स त्यांच्या माध्यमातून दिलेले आहेत. नक्कीच याचा विचार करून पुढील कारवाई होईल यात शंका नाही, परंतु याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आमच्या चॅनलशी पुरंदरचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे यांनी जे चॅनलशी संपर्क केला आणि एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
नमस्कार.